तुमच्या मते घरामध्ये कोणाला समज नाहीये खेळाची आणि वागायची?
नाही, माझ्या मते तर घरात सगळ्यांना समज आहे, जे ते आपापल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने खेळतायत. अं, घरात कसे आम्ही सगळेजण एका मेरीला स्पर्धकच होतो, घरात टीका टिप्पणी होतच असतायत. सगळ्यांनी घराच्या बाहेर आल्या उलट विसरून गाव जाऊन नवीन जगात नवीन वावरायला शिकलं पाहिजे. सगळ्यांना मी शुभेच्छा देतोय. फक्त माझं एकच म्हणणं आहे, महाराष्ट्राने जसं माझ्या पाठीमागं उभं राहिलं तसंच सगळ्यांपेक्षाही सूरज चव्हाणच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहा, त्याला सपोर्ट करा. त्या भावाला आता आपली खरंच खूप गरज आहे. त्याला आईवडिलांची साथ नाही तर आपण अख्ख्या महाराष्ट्राने त्याच्या आईवडील, भाऊ, कुटुंब म्हणून सर्वांनी उभं राहा. मी सुद्धा ghanshyam darode बिग बॉसच्या घरात जितका वेळ मला द- त्याच्या पाठीमागं उभं राहता आलं ना तितका मी उभा राहिलो. आज अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं मला त्यांनी किती वेळा नॉमिनेट केलं, काय केलं, तरी मी कधी रागवलो नाही, काय नाही. करायचंय कर, हाय तुला माझ्याबद्दल राग होऊ दे, पण मी कधी त्याच्याबद्दल राग ठेवला नाही. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा आणि सगळ्यांना माझ्याकडून सु- मनापासून खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much Ghanshyam आणि खूप शुभेच्छा तुम्हाला पुढच्या संपूर्ण जर्नीसाठी. All the best.